नमस्कार सगळ्यांना, वाचाल तर वाचाल या सिरीज मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. या सिरीजचं उद्दिष्ट फक्त एवढंच आहे, तुम्हाला एकंदरीत वाचनाविषयी आणि त्या पुस्तकांविषयी गोडी निर्माण व्हावी. सो आपण या सिरीजचा श्री गणेशा अशा एका पुस्तकापासून करणार आहोत ज्या पुस्तकाचे लेखक हे महाराष्ट्राचे दैवत आहेत. निश्चितच पु ल देशपांडे आणि त्यांचं पुस्तक बटाट्याची चाळ हे हे पुस्तक गेले कित्येक दशकं मराठी मनावर अधिराज्य करतंय. त्यामुळे या सिरीजचा श्री गणेश आपण याच पुस्तकापासून करणार आहोत. सो तुमच्या सगळ्यांसमोर सादर करते पु ल देशपांडे लिखित बटाट्याची चाळ. सांस्कृतिक चळवळ. साऱ्या हिंदुस्थानात काही ना काही चळवळी चालू आहेत आणि मुंबई शहराच्या अगदी पोटात असून आपली चाळ थंड असावी याचे बटाट्याच्या चाळीतील सर्व बिराड्या करुणा एके दिवशी सामुदायिक दुःख झाले. समोरच्या ज्युटाबाई बिल्डिंग्स मध्ये वर्षातून बारा बारा अखिल भारतीय पुढाऱ्यांची व्याख्यानं व्हावी आणि आपल्या चाळीत भाषण करायला गल्लीचा दादा सुद्धा मिळू नये. बाजूच्या चाळीतील भगिनींनी शिशु सप्ताह साजरा करून गव्हर्नरच्या हस्ते बक्षीस समारंभ घडवून आणावा आणि आपल्याला संक्रांतीच्या हलव्याचे साधे प्रदर्शन सुद्धा भरवता येऊ नये याचे बटाट्याच्या चाळीतील बंधूंना आणि भगिनींना मनस्वी दुःख झाले. तसे पाहू गेल्यास बटाट्याच्या चाळीत गुणी माणसांचा तोटा नव्हता. एक नंबरातील सोकाजी दादाजी तिर्लोकेकर आणि त्यांच्या सुविद्या आणि सुदृढ पत्नी सौ बाबलीबाई तिर्लोकेकर यांच्यापासून ते तळमजल्यावरील मुकुंद गणाजी समेळ दी न्यू गजकरण औषधालयाचे मालक व त्यांच्या पत्नी रूपाबाई समेळ रांगोळी त्वष्टा कासार ज्ञाती भगिनी मंडळाचे तिसरे बक्षीस यांच्यापर्यंत विविध गुणसंपन्न मंडळी या चाळीच्या अंधारात दडून राहत असत. तर अशी ही बटाट्याची चाळ आणि अशी हे बटाट्याच्या चाळीतील बिराडे करू. आपण पुढच्या एपिसोडमध्ये नक्की वाचणार आहोत की या चाळीत काय दंगामस्ती घडते, पण त्यासाठी तुम्ही तोपर्यंत वाचत राहा बटाट्याची चाळ. मी पुढचा एपिसोड घेऊन येतच आहे, तोपर्यंत तुम्ही स्टे ट्यून.